मग सांगितलं होतं. आत, हा बाहेर, हा नाही नाही, आत बाहेर, आत आत. ओके,
मी तालुका बाद झालेला आहे.
रेडी. बाहेर आत, बाहेर आत, बाहेर आत. थांबा थांबा, एकदम एकदम घाई नको. थांबा, उभे राहा उभे राहा उभे राहा. नाही ते नाही, ते हे होत नाही. मी हळू बोलतोय. हा हा, मी हळूच बोलतोय रे. हा हा, ठीक आहे ठीक आहे, ओके ओके ओके. आत आत थांबायचं, आत थांबायचं सर्वांनी. बाहेर आत, बाहेर आत, आत. दोन स्पर्धक बाद झाले आहेत. ओके ठीक आहे. एक मिनिट. रेडी.
डिस्टन्स वाढवा.
बाहेर आत, बाहेर आत, आत बाहेर, बाहेर.
डिस्टन्स वाढवायचा.
ध्रुवील ध्रुवील. आत बाहेर, आत बाहेर, बाहेर आत, आत. जुगलबंदी आहे रेवाळ्याखाली. रेडी. बाहेर आत, बाहेर आत, आत बाहेर, बाहेर आत, आत बाहेर, बाहेर आत, बाहेर आत, बाहेर आत, बाहेर आत, बाहेर आत, बाहेर बाहेर, आत आत बाहेर, बाहेर आत, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, बाहेर आत, आत बाहेर, बाहेर आत, आत बाहेर, बाहेर आत, बाहेर आत.
जोरदार.
बरोबर बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? बरोबर आहे. Okay okay okay. Speed वाढेल आता थोडा जरा. बाहेर आत, बाहेर आत, आत बाहेर, बाहेर आत, आत.
पहिले आउट, दिव्या आउट झाले. ओके, अंजली विनर आहेत या गेमच्या. चला आता पैठणीचा game असणार आहे, संगीत खुर्ची. चला या, चला सुरुवात सुरुवात. टाळ्या वाजवा जोरात, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा तुम्ही. एक नंबर. हा हा पैठणी game आहे, याचं सर्वांनी नोंद घ्यायचं आहे. चालत राहायचं आहे, थोडं स्पीड वाढवायचं आहे, चालत राहायचं आहे. प्रत्येकाने आपापल्या हिशोबाने game खेळायचा आहे. खरोखर चांगलं. <laughs> वैदेही विष्णू शिवगण आउट झाले आहेत. एक खुर्ची कमी करण्यात यावी. खुर्ची तिथेच फिरवून ठेवायची आहे, खुर्ची तिथेच फिरवून ठेवायची आहे. ओके ओके. हा गाणं बंद झाल्यानंतर स्पर्धक धावून खुर्ची पकडू शकतो. नाही नाही नाही, चालू. चला लक्ष ठेवायचं आहे. जरा जोरात टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. पेटोला जोरात वाजवायचं आहे. ओके. ऋतू काकी, नंदाताई, दिव्या, अंजली, ऐश्वर्या, ताई तू. चला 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 चला, चलायचंय, धावायचंय, धावायचंय, धावायचंय. ओके, भूमिका शिवगण आउट झाले आहेत. भूमिका शिवगण. डिस्टन्स थोडं लांबच ठेवायचं आहे. चेअर बाहेर काढू नये, चेअर बाहेर काढू नये. डिस्टन्स थोडं लांबच ठेवायचं आहे. जरा चेअर सरकवायचं, थोडं डिस्टन्स लांब ठेवायचं आहे. ठीक आहे, चालेल. स्पर्धक जो स्पर्धक स्लो चालणार आहे त्याच्या पुढे तुम्ही जाऊ शकता. ओके, जो स्पर्धक स्लो चालणार आहे त्याच्या पुढे तुम्ही जाऊ शकता. चला गाणं साऊंड पुढे जाऊ शकता, स्पर्धक पुढे येऊ शकता. जे स्लो चालतंय त्यांनी पुढे यायचं आहे. ते त्या यंग असल्यामुळे जोरात पळतायत, त्यांचा पण विचार करायचा आहे. टाळ्या वाजवा जोरात. हो जाऊ दे.
पळायचं आहे, पळायचं आहे जोरात. ओ कोण आहे? विभा विश्वनाथ शिवगण आउट झाले आहेत. राऊंड मोठं ठेवायचं आहे. चेअर
अरे मध्ये का काढलीस? आज सगळ्या फिरवाव्या लागतील त्या.
काय यार बबलू, कुठे शिकलास?
थांबा थांबा, कोणी कन्फ्युज करू नका. चालू आहे. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. बरोबर आहे. 5 6 स्पर्धक आणि 5 खुर्च्या आहेत, बरोबर आहे. चालू करायचंय गाणं. रेडी? जोरात टाळ्या, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. बैठकीचा game चालू आहे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. लक्ष चेअरवर आहे. चला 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 चला, क्रॉस करून जाऊ शकता तुम्ही. चला चला, पळा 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 पळा. चेअर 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 पकडायची आहे, चेअर पकडायची आहे. ओके ओके, नंदाताई बाद झाले आहेत. एक मिनिट, इथे चेअर फिरवून ठेवायचे, चेअर फिरवून ठेवायचे, चेअर फिरवून ठेवायचे. ओके, नाही नाही नाही, चेअर फिरवून राहू दे, डिस्टन्स तेवढंच राहू दे. 5 स्पर्धक 4 चेअर. हा रेडी? हा, स्टार्ट स्टार्ट स्टार्ट. धावायला बरं पडेल, डिस्टन्स लांब असेल तर धावायला बरं पडेल. आवाज वाढवायचा आहे, आवाज आवाज, गाण्याचा आवाज वाढवायचा आहे प्लीज. आवाज वाढवायचा आहे. स्पर्धक गोंधळून गेलं पाहिजे. आवाज वाढवायचा आहे, स्पर्धक स्पर्धक आवाज वाढवायचा, आवाज, गाण्याचा आवाज वाढवा, गाण्याचा आवाज वाढवायचा आहे. जोरात टाळ्या. लक्ष गाण्यावर असला पाहिजे, स्पर्धकाचं लक्ष गाण्यावर असला पाहिजे.
चला चला, चालत राहायचंय, चला. होऊन जाऊ दे, आज नाही तर कधीच नाही. धावायचं आहे जोरात, जोरात पळायचं आहे. <laughs> ऐश्वर्या ऐश्वर्या शिवगण बाद झाले आहेत. एक काढायचे चेअर, एक काढायचे थोडी म्हणा पुढे, तुझी चेअर पुढे घ्यायची म्हणा थोडी, बस तिकडून जरा पुढे घ्यायचे.
जरा लांब राहू दे.
ओके, रेडी, स्टार्ट, गाणं स्टार्ट.
चला आता पुरे करू, चला आता पुरे करू.
मग सांगितलं होतं जोरात धक्का मारायचा नाही, प्लीज जरा सावध घ्यायचा आहे. अंजली दीपक शिवगण बाद झाले आहेत, जरा शांत. पाणी वगैरे पाहिजे असेल तर घ्यायचं आहे स्पर्धकांनी, पाणी वगैरे कोणाला पाणी पाहिजे असेल तर.
टॅप मार. जॉईन.
सेमी फायनलचा आता राऊंड असणार आहे,
इकडून घे.
सेमी फायनलचा राऊंड असणार आहे. जर एखादा स्पर्धक चुकीचा असेल तर त्याला तुम्ही धक्का मारू नका. रेडी?
आता आवाज येऊ दे पहिला, आवाज येऊ दे. डेक डेकचा आवाज.
नागेन टाळ्या वाजवायच्या आहेत. महिलांसाठी लास्ट game आहे. अंजली प्रशांत शिवगण बाद झाले आहेत, धन्यवाद त्यांचे. जोरदार टाळ्या करून स्वागत करायचं आहे. सेमी फायनल राऊंड मधून बाद झाले आहेत. आता असणार आहे फायनल राऊंड, एक खुर्ची आणि दोन स्पर्धक.
पैठणीचा राऊंड, फायनल राऊंड, पैठणीचा राऊंड.
सुपर. थोडं थोडं पुढे यायचं आहे, थोडं पुढे. दोन्ही साईडच्या चेअर पुढे घ्यायचे आहेत. प्रसाद पुढे घ्यायचे, थोडं थोडं डिस्टन्स कमी करा. रेडी?
Play sound, play sound. जरा म्युझिक कर. दोन स्पर्धा, डाव कोण जिंकला बघूया, कोण पहिले जिंकलाय. शिवगणवाडी उत्वर्धक मंडळ त्रैवार्षिक गोंधळ सोहळा 2025 महिलांसाठी पैठणीचा game चालू आहे. टोणगी सम्राट बघूया कोण टोणगी सम्राट बनतायत. श्रुती सुनील शिवगण की दिव्या दिगंबर शिवगण. दोन स्पर्धक एक खुर्ची. टाळ्या वाजवायच्या जोरात. फायनल राऊंड चालू आहे. सामना चालू आहे. जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
कोणाला कोणाला समजत नाही.
दोन्ही स्पर्धकांचे मिस्टर अवेलेबल आहेत. खरोखर त्यांना अभिमानाची गोष्ट आहे. दोन्ही स्पर्धकांचे मिस्टर आहेत. खरोखर त्यांच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपली जोरदार टाळ्या, टाळ्या जोरदार होऊन जाऊ दे. काय होणार काही समजत नाही. गाणं चालू आहे, गाणं चालू आहे, गाणं चालू आहे.
काय वाजवायला समजत नाही आहे.
Bad luck, bad luck, bad luck. Winner झालेले आहेत श्रुती सुनील शिवगण. खरोखर अभिनंदन त्यांचं. पैठणीच्या विनर आहेत आणि तेवढंच अभिनंदन दिव्या दिगंबर शिवगण यांचं. खरोखर फायनल पर्यंत येऊन पोहोचल्या होत्या, पण थोड्यासाठी थोडं गाण्याच्या गडबडीमुळे त्या जरा कन्फ्युज झाल्या आणि हरले आहेत.
काय वाटतंय, कसं काय?
दिगंबर शिवगण यांचं मनोगत घ्यायचं आहे, त्यांना कसं वाटतंय, तसंच सुनील शिवगण यांचं पण मनोगत आहे.
बोल, काय वाटतं तुला, बायको जिंकली?
त्यांची त्या ओपन पुरुष ओपन गट, पुरुष ओपन गट.
मला माहिती होतं माझी मिसेसच जिंकणार.
माईक जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. चला चला पुढे, वेळ होतोय, वेळ होतोय खूप.